नवीन आता केंद्र सरकारची सुपारी घेऊन नवीन एजंट आता मार्केटमध्ये आलेले आहेत. केंद्र सरकारची त्यांनी सुपारी घ्यावी हरकत नाही, पण ते आता भविष्यवाणी पण करू लागलेत. नाना पाटेकर कधी भविष्यकार झाले माहित नाही, परंतु त्यांनी असं सांगितलं की नाना पाटेकर आपले प्रसिद्ध अभिनेते जे मेटू प्रकरणामध्ये अडकलेले होते, तनुश्री दत्तानी लैंगिक शोषणाचे आरोप केले होते, ते नाना भविष्यकार नाना हे तेच नाना जे खुनसाड वृत्तीनं आयुष्यभर वागले आणि आता एखाद्या पुरस्काराची भीक लागली असेल, बहुतेक त्यांना पद्मश्री, पद्मभूषण किंवा पद्मविभूषण किंवा महाराष्ट्र भूषण किंवा FTIचं अध्यक्ष कशाची तरी डोहाळे लागलेत, म्हणून ते आता केंद्र सरकारच्या बाबतीत फार त्यांना प्रेम वाटू लागलंय. मोदी साहेबांवर प्रेम येऊ लागलंय नानांना. नाना एवढं प्रेम उफाळून येऊ देऊ नका. नाना म्हणतात केंद्र सरकार 2024च्या ज्या काही लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत, कदाचित त्या निवडणुकामध्ये मोदी साहेबांना त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर 350 ते 375 पर्यंत जागा खासदारकीच्या मिळणार. नाना इतना झूठ कैसा चलेगा? अहो नाना, जनता काय ईडी आहे का? नाना पाटेकरांना आजपर्यंत असं का वाटलं नाही महाराष्ट्रात देशात महागाई वाढली? नाना पाटेकरांना असं का कधीच वाटलं नाही आमचे तरुण पोरं पोरी हातात डिग्र्या घेऊन बोंबलत फिरतायत? 10-20 पोरांना तरी नानांनी कधी चित्रपट सृष्टीमध्ये तुम्ही या, मी चांगलं काम मिळवून देतो म्हणाले का? मदत केलेला एक माणूस दाखवा चला. नाना एवढे वैचारिक भिकारीपणा चांगला नाही, कारण तुम्ही केंद्र सरकारची तळी उचलताय. उचला. निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षाला किती मतं पडणार, किती उमेदवार निवडून येणार हा अधिकार जनतेचा असतो. जनता ठरवणार आहे कुणाला किती मतदान करायचं आणि कुणाच्या उमेदवार निवडून द्यायचे ते. पण नाना इतक्या ताकदीच्या भिकारीपणा करतायत, डायरेक्ट ते म्हणजे निवडणुकीच्या अगोदर कसं एक्झिट पोल दाखवला जातो, एवढ्या जागा मिळणार, एवढ्या जागा यांच्या पारड्यात जाणार, मग काँग्रेसला एवढ्या, भाजपला एवढ्या, इतर पक्षांना वेगळ्या. अरे त्याच्या अगोदर नाना सुपारी घेऊन धूम पळाले. नानाला असं वाटतंय की भाजप सत्तेत आली पाहिजे. हे बघा, भाजपवाले कार्यकर्ते गाव कुसापासून दिल्लीपर्यंत लोकांना महागाईच्या त्या टेन्शन आहे जनतेला, पण त्याच्यातून बाहेर काढणार असतील, खोटं नाटं बोलून नोकऱ्या त्या ठिकाणी आमिष दाखवतील किंवा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेला 100% येड्यात काढतील. त्यावेळेस 100% वेड्यात काढतील त्यावेळेस लोक भाजपला मतदान करतील. बरं, भाजप निवडून आली तर त्यांच्या कष्टाचं फळ आहे ना ते. आपल्याला, तुम्हाला, आम्हाला वाईट वाटायची काहीच गरज नाही. पण हे असले भिकारी सुपारी बाज, तुम्हाला आठवत असेल 2014ला काही जाहिराती असायच्या टीव्हीवर. ते जाहिरातवाले जर भेटले ना, माझ्या समोर आले ना, मी बुटानी मारील. ते काय म्हणायचे? महागाई फार वाढली, बेरोजगारी फार वाढली, आता हे सगळं संपवायला एकच सरकार, अबकी बार मोदी सरकार. लोकांनी भरभरून मतं दिली. त्याच मोदी सरकारने लोकांना भिकेला पण लावलं. लगेच नोटबंदी, लगेच जनतेला विश्वासात सुद्धा घेतलं नाही. हरकत नाही, सरकार त्यांचं आहे, त्यांचं ते निर्णय घेतील, त्यांचं ते फेडतील सुद्धा. पण हे पुरस्काराचे वेध लागलेले भिकारी बघा ना, किती सुपाऱ्या वाजवाव्या, किती लाचारी करावी, किती मागाय म्हणजे अपेक्षा करावी, आणि त्या अपेक्षेपोटी किती म्हणजे 350 ते, अहो मी तर म्हणतो मोदी साहेबांवर जर जनतेचा, देशातील जनतेचा विश्वास असेल, 700 नाही 1000 जागा लोकसभेच्या ते निवडून येतील, 1000 जागा. पण अगोदर लोकांनी तर ठरवलं पाहिजे. लोक म्हणतात या मोदी सरकारने, या भाजप सरकारने, या केंद्र सरकारने देशाची वाट लावली. गोरगरिबांना जाऊन विचारा, सर्वसामान्यांना विचारा, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना विचारा, कशी अवस्था करून टाकली मोदींनी, मोदी सरकारनी, सरकारच्या भूमिकेने. एका व्यक्तीचं नाही तर सगळ्यांचं. मग त्यांनाच परत मतदान करायचे. लोक काय येडेत का? नानांनी सांगितलं म्हणून लगेच झेंडे सगळे, नानांनी सुपारी घेतली आणि नानांनी सुपारी वाजवली, आणि हे सगळं कशाच्या तरी लाचारीसाठी असेल हे सिद्ध झालंय. बाकी जनता सुज्ञ, कोण निवडून यायचं आणि कोणाला द्यायचं वेळ ठरवेल. धन्यवाद. पण एक गोष्ट लक्षात आहे, या राज्यातली, या देशातली जनता एवढी वैतागली, एवढी वैतागली. अरे जे सरकार, जे नेते, जे सरकारमधली लोक जातीवादीपणा करतात, एक नंबरचे वाचाळवीर कुणाकडे आहेत? केंद्र सरकारकडे आहेत. राज्यामध्ये जातीवादी, धर्मवादी भूमिका कोण घेतं माहिती आहे सगळ्यांना. समाजामध्ये विष कालवण्याचं काम करतंय माहिती आहे सगळ्यांना. तरी ह्यांना निवडून देणार कुठल्या बेसवर? काय संबंध आहे, कशासाठी? कलाकार हळूहळू आता बाहेर येतील. हे सगळे सुपारीबाज आहेत हा, सुपारी घेऊनच काम करतात. मला सांगा, कलाकार पैसे घेतल्याशिवाय कुठली कला प्रसिद्ध करतो का? अजिबात नाही. हीच परिस्थिती आहे. आणि ह्या परिस्थितीत अशा नेत्यांना काय केलं पाहिजे? नेत्यांना म्हणजे अभिनेत्यांना, हे सगळे संघी लोक आहेत, हे पण लक्षात ठेवा. सरकारने बऱ्याच कलाकारांना सुपारी दिली, ती सुपारी बाज हळूहळू प्रत्येक राज्यात, प्रत्येक विभागात, मग कधी मराठीचा कलाकार बोलेल, कधी हिंदी मधला कलाकार बोलेल, मग ह्यांच्या सुपाऱ्या वाजतील, मग त्या त्या राज्यातलं केंद्र सरकार धार्जिनी जी कुणी नेते असतील ते मग ह्यांना वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला बोलवणार. हे सगळे सुपारी फंटर आहेत आणि ह्यांना सगळ्यांना सुपारी वाजवायच्यात. महाराष्ट्रातली आणि जनता ठरवेल कुणाला निवडून द्यायचं. कुणीही निवडून येऊ द्या, ते या देशाचाच विचार करणार आहेत आणि विकास सुद्धा. जे करणार नाहीत आणि जे जनतेला सर्वसामान्यांना देशोधडीला लावणार आहेत त्यांचा जनता विचार करणार नाही, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा. नाना पाटेकरांचा भांडा फोडलाच पाहिजे. सुपारी फंटर आहे.